नमस्कार मित्रांनो, आज आपण अशा एका शब्दाबद्दल बोलणार आहोत जो खूप लहान आहे, पण ज्याची ताकद आयुष्य पूर्णपणे बदलू शकते. तो शब्द म्हणजे संयम. संयम म्हणजे थांबणे, स्वतःला आवरणे, योग्य वेळेची वाट पाहणे. आजच्या धावपळीच्या जगात जिथे सगळं लगेच हवंय, तिथे संयम ठेवणं खूप कठीण झालंय. पण ज्या माणसाने संयम धरला त्याचं आयुष्य कधीच रिकामं राहत नाही. आजची ही कथा अशाच एका सामान्य माणसाची आहे, ज्याच्याकडे ना मोठी ओळख होती ना मोठी ताकद होती, फक्त एक गोष्ट, संयम. गावाच्या टोकाला एक छोटंसं घर होतं. त्या घरात राहायचा आदित्य. साधा, शांत स्वभावाचा, जास्त बोलणं त्याला आवडायचं नाही. शाळेत असताना अनेकदा त्याची चेष्टा व्हायची. मित्र म्हणायचे, तू इतका गप्प का असतोस, थोडं ओरड, थोडं रागाव. पण आदित्य हसून विषय सोडून द्यायचा. त्याच्या वडिलांनी त्याला एकच गोष्ट शिकवली होती, राग आला की शब्द बोलू नकोस, वेळ आली की उत्तर दे. ही ओळ आदित्यच्या मनात खोलवर बसली होती. कॉलेजमध्ये गेल्यावर परिस्थिती बदलली. स्पर्धा वाढली, ईर्ष्या वाढली. काही लोक मुद्दाम त्याला कमी लेखायचे. एकदा तर त्याचं पूर्ण श्रेय दुसऱ्याने घेतलं. त्या दिवशी आदित्य खूप दुखावला. मनात प्रचंड राग होता. वाटला सगळ्यांसमोर बोलून टाकावं, भांडावं, सत्य सांगावं. पण तो थांबला. त्याने स्वतःला विचारलं, आत्ता बोलणं योग्य आहे का, की थोडा वेळ शांत राहणं? तो दिवस गेला, दुसरा दिवस गेला. आदित्य मात्र काम करत राहिला. कोणालाही दोष दिला नाही, फक्त स्वतःला सुधारत राहिला. हळूहळू लोकांना जाणवू लागलं की खरी मेहनत कुणाची आहे. काही महिन्यांनी मोठा प्रोजेक्ट आला. सगळ्यांची नजर त्या कामावर होती. आदित्यने दिवसरात्र एक केली. अडचणी आल्या, चुका झाल्या, पण तो थांबला नाही. अनेक वेळा वाटलं आता सोडून द्यावं, पण संयमाने त्याला धरून ठेवलं. प्रेझेंटेशनच्या दिवशी सगळे थरथरत होते. आदित्य मात्र शांत होता, कारण त्याला स्वतःवर विश्वास होता. त्या दिवशी जेव्हा सगळ्यांसमोर त्याचं कौतुक झालं, तेव्हा त्याच्याच विरोधात बोलणारे लोक शांत उभे होते. तो क्षण आदित्यसाठी विजयाचा नव्हता, तो संयमाचा सन्मान होता. आयुष्य मात्र इथेच थांबलं नाही. पुढे नोकरीतही आव्हानं आली. वरिष्ठांचा दबाव, कामाचा ताण, अपमानासारखी वागणूक. अनेकदा मनात प्रश्न यायचा की मीच का नेहमी गप्प बसायचं? पण त्याला माहीत होतं, संयम म्हणजे कमजोरी नाही, ती आतली ताकद आहे. एकदा मोठा निर्णय घ्यायची वेळ आली. लगेच पैसे मिळणारा मार्ग होता, पण चुकीचा. दुसरा मार्ग कठीण होता, वेळ लागणारा होता, पण योग्य होता.
आदित्यने संयमाचा मार्ग निवडला. काही लोक हसले, म्हणाले, तू फार विचार करतोस. पण काही वर्षांनी जेव्हा त्याच लोकांना पश्चाताप होत होता, तेव्हा आदित्य शांतपणे पुढे चालला होता. संयमामुळे त्याचं आयुष्य हळूहळू बदलत गेलं. नात्यांमध्ये गोडवा आला, राग कमी झाला, निर्णय स्पष्ट झाले. तो शिकलाच होता की प्रत्येक उत्तर लगेच द्यायचं नसतं, प्रत्येक लढाई लढायची नसते आणि प्रत्येक वेदनेला शब्दांची गरज नसते. मित्रांनो, संयम म्हणजे थांबणं नाही, संयम म्हणजे योग्य वेळी पुढे जाणं. आज आपण पटकन प्रतिक्रिया देतो, पटकन रागावतो, पटकन हार मानतो. पण जे लोक थांबायला शिकतात, स्वतःवर नियंत्रण ठेवतात, तेच आयुष्यात खूप दूर जातात. लक्षात ठेवा, शांत राहणारा माणूस कमजोर नसतो, तो स्वतःला ओळखणारा असतो. वेळ सगळ्यांना उत्तर देते, पण फक्त त्यांनाच ज्यांच्याकडे संयम असतो. आजपासून एक गोष्ट नक्की करा, राग आला तरी थोडा थांबा, निर्णय घ्यायचा असेल तर विचार करा आणि आयुष्याशी लढायचं असेल तर संयमाने लढा. कारण संयम हा असा दीप आहे जो अंधारातही मार्ग दाखवतो. धन्यवाद.